शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये तुम्हाला 2-3 दिवसापूर्वी मी व्हिडिओ दिलेला होता का, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं काड्यांना रिंगा पडत असतील, काही प्रॉब्लेम असेल तर आपण याच्यासाठी काय उपाययोजना करायच्या. परंतु आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बोर्डाच्या फवारण्या किती दिवसांनी घ्यायच्या किंवा किती फवारण्या घ्यायच्या, त्या कोणत्या वेळेला घ्यायच्या, त्या कोणत्या प्रमाणात घ्यायच्या, याच्याबद्दल आपण आजचा या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुरेश सीताराम जवगाले, राहणार खेडे, मोबाईल नंबर 8668268117.
बरं, ही व्हरायटी कोणती आता आपण बुकिंग केली?
अनुष्का.
अनुष्का आहे. तिकडे SSN.
SS.
तिकडं रायगड आहे.
रायगड.
किती आहे द्राक्षबाग सगळी?
द्राक्षबाग 7 एकर.
7 एकर. बरं, मागच्या वर्षी यांचे प्लॉट बुकिंग होते. बरोबर. काय वाटलं होता अनुभव?
नाही, चांगले प्लॉट चांगला झाला होता.
बरोबर.
एकदम व्यवस्थित.
आणि माझ्या मते तुमचे प्लॉट पाहिल्यामुळे तिथे एवढे बुकिंग झाले. बरोबर आहे ना? किती प्लॉट असतील आता इथे, किती एकरवरती असतील?
इकडं 20-25 एकर द्राक्षबाग जागी.
20-25 एकर जागेवर.
जागेवरती. बरं. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढा जे कामकाज चांगलं आहे आणि कामकाज करणं महत्वाचं काय का, आपण सर्वात महत्वाची गोष्ट की काम करताना ज्या शेड्यूल आलं ते फॉलोअप केल्यामुळे प्लॉट चांगले होतात आणि म्हणूनच आपलं काम चांगलं होतं. आता लक्षात घ्या, बोर्डोच्या फवारण्या घेण्यापूर्वी आपल्याला ज्या रिकटचे प्लॉट असतील, ज्या ठिकाणी काड्या आळण्याचा अजून अडचण असतील, त्या ठिकाणी तुम्हाला पोटॅशियम शोनाईट 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम, पाऊस पण येतोय लक्षात घ्या. आता पोटॅशियम शोनाईट 200 लिटरला 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला इथ्रेल बाहेर कंपनीचं ओरिजिनल इथ्रेल त्या ठिकाणी 200 लिटरला 70 मिली आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे. आता हे इथ्रेल घेतल्यानंतर ही फवारणी झाली, 3 ते 4 दिवसानंतर आपली पहिली बोर्डोची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. थोडं याच्या आडोशाला यायला लागलं, कॅमेऱ्यावरती सगळं पाणी येईल नाही, वरतून हात राहू जवळ जरा हात. पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी खड्याचा चुना आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. खड्याचा चुना आपल्याला 200 लिटरला 400 ग्रॅम, त्याच्यामध्ये मोरचूद 750 ग्रॅम आणि सल्फर 200 ग्रॅम ही पहिली फवारणी आपल्याला घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला गूळ 250 ग्रॅम, DAP 1840 निवळी त्या ठिकाणी घ्यायची 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी, चिलेटेड झिंक 100 ग्रॅम ही पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यानंतर एक साधारणतः 10 ते 15 दिवस जाऊ द्या, 10 ते 15 दिवसानंतर दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. आपल्याला फक्त लक्षात घ्या की आपण बोर्डाची फवारणी घेण्यापूर्वी ज्या ठिकाणी पानं दाट असतील, कोवळ्या फुटी असतील, त्या कोवळ्या फुटी आपण काढून घेणं तितक्याच गरजेचे आहे. त्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला 1 किलोच्या या प्रमाणात त्या ठिकाणी घ्यायची. आता दुसरी फवारणी घेत असताना चुना आपल्याला त्या ठिकाणी इन्स्टंट वापरायचा. इन्स्टंट चुना त्या ठिकाणी 400 ग्रॅम, मोरचूद 1 किलो, सल्फर 200 ग्रॅम, DAP ची निवळी आपल्याला त्या ठिकाणी 500 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये चिलेटेड झिंक 100 ग्रॅम, गुळ 250 ग्रॅम ही परत दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. परत 15 दिवसाच्या अंतराने तिसरी सुद्धा फवारणी आपल्याला त्या ठिकाणी याच नियोजनानुसार घ्यायची. आता या फवारण्या घेत असताना आपल्याला कोवळ्या फुटी काढून घेणं तितक्याच गरजेच्या राहतील. त्या 2 ते 3 वेळेस जरी आपल्या वाढत असेल तर काढून घ्या. त्या कोवळ्या फुटी जर काढल्या तर आपल्याला नक्कीच त्याचे रिझल्ट चांगले येतील. आणि जर शक्य होत नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी टिल्ट 20 ते 30 ml पर्यंत टिल्ट घ्यायचंय, कॉपर 500 ग्रॅम घ्यायचंय आणि ती फवारणी जर आपण काढून घेतली तर फुटी सुद्धा आपल्याला थोड्या बहुत प्रमाणात कमी होतील किंवा आपल्याला त्या ठिकाणी जास्त प्रमाणात येणार नाही. त्यानंतर ड्रिपच्या ऍप्लिकेशन मधून तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, तुमचं कॉन्टॅक्टचं ऍप्लिकेशन असेल, बायोस्टीनचं ऍप्लिकेशन असेल, त्याच्यानुसार आपण ते कामकाज करायचे. परंतु याच्यानंतर आपल्याला पोटॅशियम शोनाईट, लक्षात घ्या, पोटॅशियम शोनाईट आपल्याला एकरी 8 ते 10 किलो पर्यंत पोटॅशियम शोनाईट आपल्याला एकरी घ्यायचे. हा पहिला डोस देऊन घ्या. त्याच्यानंतर बॅक्टोरियल एकरी 2 लिटर गुळ आणि ताकामध्ये 4 ते 5 लिटर भिजत ठेवून आपल्याला ते ड्रिपमधून देऊन घ्यायचे, जेणेकरून फॉस्फरस आणि पोटॅशियम अपटेक त्या ठिकाणी चांगलं होईल. किंवा PSB आणि KMB जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, ते सुद्धा आपल्याला 15 दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. ड्रिपच्या ऍप्लिकेशन मधून मिलीबगच्या ड्रिंचिंग तुम्हाला दिलेलं आहे, त्याच्यामध्ये स्लेअर प्रो असेल, नेमाशक्ती असेल, या सुद्धा आलेल्या शेड्यूलनुसार आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायचे. पाऊस बऱ्याच प्रमाणात येतो, आपल्याबरोबर शेतकरी पण भिजत आहे, परंतु लक्षात घ्या, मला हे बोर्डोच्या फवारण्या आपण याच घेतल्या पाहिजे. याच्यामध्ये काही खूप वेगळ्या फवारण्या घेण्याची गरज नाही. या 3 फवारण्या जर आपण योग्य रीतीने घेतल्या तर अडचण नाही. जर पावसाचं वातावरण जास्त प्रमाणात असेल किंवा पाऊस जास्त असेल तर आपण चौथी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी गरजेची राहील. परंतु वातावरणानुसार तुम्हाला नक्कीच मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेन की आपल्याला त्याच्यामध्ये काय बदल करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच पद्धतीचं कामकाज, याच पद्धतीचं नियोजन आपल्याला प्रत्येक वेळेस करायचंय. आणि जसे आपल्याला या ठिकाणी आज जवळजवळ 5-25 एकरवरती जागेवरती त्या ठिकाणी बुकिंग झालेले आहे, तसं आपल्याला प्लॉट चांगलेच झाले पाहिजे, सर्वांचे प्लॉट आज जवळजवळ सगळ्या व्हरायटी इथं, बरोबर आहे ना? तर लक्षात घ्या.